मागितली वाईट तुला?
वायदी 10,000 मागितली.
मग तू काय म्हणला?
मी म्हणलं आमच्या गरीबाकडे एवढे पैसे येत का?
मग तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो ओपनचं मैदान वडगाव, दहिवडी शेजारचं वडगाव आणि वडगावच्या मैदानावर मित्रांनो आदत आदत दोन्ही पण आदत ओपनचं मैदान आणि निगेट पास केला. तर कुठली आहे ती वासरं ती बघूया. दादा गाव कुठलं?
डाकणी.
डाकणीच आहे व्हय.
हम्म.
कशी आज घरचीच गाडी का आणली?
कारण माणसं पैरा देत नाहीत, वायदी मागतात.
काय म्हण किती मागितली वाईट तुला?
वायदी 10,000 मागितली.
मग तू काय म्हणला?
मी म्हणलं आमच्या गरीबाकडे एवढे पैसे येत का?
मग
ती म्हणली मग नाही आम्हाला जमणार, आम्हाला पैरा भेटलाय असं तसं.
मग मग घरची गाडी आणली. बर, ती वासरू कुठला आहे वासरू?
वासरू ढाकणे.
म्हणजे तुमचं म्हणजे गावातल्या गावातली वासरू आणली.
ढाकणे गावातली.
तुमचं नाव काय?
माझा विजय खाडे.
बरं, तुमचा नंबर सांगा जरा.
8605 49 27 62.
हा हा. तर मित्रांनो बघा, दोन्ही पण वासरं एवढी एवढीशी वासरं आहे ती. मला वाटते अजून 6-6 7-7 महिने दात लावणार नाही ती. आणि फक्त वायदीच्या भ्यानं आपली घरची गाडी हाणली आणि आता सेमीत पण चांगली पळाली गाडी, बरोबर?
हो.
काय झालं सेमीला?
सेमील 3 नंबरला उतरली.
3 नंबर उतरली ओपनच्या मैदानात.
हो.
किती गाड्या पाहिजे ते?
6-6 न.
बर, किती किती वासर आहे तुझ्याकडे?
6. माझ्याकडे 3 वासरं आहेत.
3 वासर. तिन्ही पण वासर तुझे.
हो.
मग एखादं वासरू एखादा एखादा बैल घ्यायचा रे.
आता काय नाद आहे म्हणल्यावर एक वाटत नाही ती.
होय, कितीला मागितलं तुझं वासरू पहिलं दुसरं?
माझं पहिलं वासरू मागितलंय 5-6 लाखाला.
6 का 5 लाखाला?
6ला.
हा, मग का दिलं नाही?
नाही, घरची म्हणली नाही द्यायचं, ठेवायचं आपल्या दावणीला, पहिल्यांदाच झालंय गायला म्हणल्यावर.
का? होय, आता गरीब पण आहे म्हणतोय, 6 लाख आलं तरी पण दिना ना.
नाही, आता घरच्यांची इच्छा आहे म्हणल्यावर आपण तर काय बोलायचं पुढं.
बर, काय नियोजन आता परत पुढचं? विकणार आहे वासरू
वासरू बघू की विकायचं असलं विकायचं की.
का? विकू का वाटत नाही?
जेव बसलाय आपला ते जेव घरचा आहे शेवटी.
बर, शी आता किती किती महिन्याचा आहे?
हे आता 14 महिन्याचा आहे.
14 महिन्याचं. आणि घरचं
घरचं आता वर्ष पूर्ण झालं त्याला.
सगळ्यात मोठं कुठलं वासरू तुझ्याकडे आता सध्याला?
आता सध्याला तीच किसी आता आणलाय मैदानात सोन्या आणलाय.
आणलाय का? काय झालं त्याचं? दुसरा एक आदत आहे अजून, आदत आहे.
आदत आहे.
तिन्ही पण वासरं आदत आहे तुझी. मग आता आदतच्या मैदानाचा हा ओपनचं मैदान का खेळा, मग आदत मैदान खेळा ना.
असंच आपली गावची जवळच मैदान आहे म्हणून.
म्हणजे पैसा पाणी आपलं पैसा कमी होईल. बरं, इकडं तुम्ही कुठलं घेतलंय वासरू?
हे वासरू देवापूर मधून रतन खाडे इनकुळ आणि मी दोघात घेतलेलं वासरू आहे.
कितीला घेतलं काय?
ते वासरू घेतलं होतं आम्ही 50,000ला.
बरं, आता मागतील कितीला?
नाही, अजून काय मागणी वगैरे नाही.
हा. आजच ओपन मध्ये गट पास झाला, आता इथनं पुढे.
काय नाही. आज हे काढलंय आणि ह्याच्या आधी बी पळाले. आमचं एक मला वाटतं चौथं मैदान आहे.
हा,
चौथ्या मैदानात गटपास आहे आता ओपनच्या.
चौथ्या मैदानात मित्रांनो, म्हणजे मागच्या तीन मैदानात काय केलं असं तुम्हाला वाटेल, परंतु पहिरच असलाय तर विचार करा की म्हणजे पहिरच भेटत नाही त्यांनाच. तर ज्याचा टॉपचा बैल आहे त्यांनी घालवू शकता मित्रांनो. कसं होतं, काय काय लोक आदत पण चांगलं पळणं महत्वाचं आहे. बैल चांगला असला आदतच्या मैदानावर बैल चांगला असून चालत नाही, आदत पण चांगलं लागतं. आणि तुझंही कितीला मागितलं वासरू?
ही वासरू 1 लाखाला मागितलंय.
कधी?
पहिल्यांदा गट काढलेला पडळला.
किती मैदान झाले?
त्याची आता झाली की 6-7 झाली, त्या चारदा गट काढलाय ना.
किती? चारदा गट काढला का?
हा.
मग आता पैर कोणाच घालतो काय?
पैर असंच माळशिराचा मल्हार, ही घरचीच गाडी, एवढंच, दुसरं नाही ती कोण देत.
बर, तू शाळा शिकत नाही, शाळा शिकली पाहिजे. बैलापेक्षा शाळा महत्वाची आहे रे.
नाही नाही, शाळेला सुट्टी असली तरच येतो मी मैदानावर.
होय. शाळेला सुट्टी असली तर जातो. तर मित्रांनो, बघा, खूप छान गाडी पळाली. सेमी किती मध्ये पळाली रे?
सेमी क्रमांक 1 मध्ये.
सेमी 1 मध्ये पळाली मित्रांनो. 3 नंबरला गाडी उतरली, खूप चांगली पळाली गाडी. पण वासर वासर आहे ती शेवटी, बैल चांगली ओपनची आहे ती. धन्यवाद.